ऑस्ट्रेलियन डॉक्टरच्या हाती श्रीगोंद्याचा कारभार. सुमारे 100 वर्षांपूर्वी श्रीगोंदा शहराचा कारभार एक ऑस्ट्रेलियन व्यक्ती पाहत होती. हे ऐकून आपणास आश्चर्याचा धक्का बसला असेल, परंतु हे खरे आहे. नगरपालिका अस्तित्वात येण्यापूर्वी श्रीगोंद्यात ग्रामपंचायत होती. महाराष्ट्र राज्याच्या स्थापनेनंतर पंचायत राज व्यवस्था अस्तित्वात आली. ब्रिटिशकालीन व्यवस्थेत देखील ग्रामपंचायत होतीच. वेळोवेळो तिच्या अधिकारात सुधारणा झाल्या. तेव्हा सरपंच हे पद अस्तित्वात नव्हते. गावाचा कारभार 5 जण मिळून चालवीत. त्यांना पंच म्हटले जाई. काही जण त्यांस मेंबर पण म्हणत. या पंचमंडळींच्या आधी मुलकी पाटील, कुलकर्णी यांच्या हाती गावगाडा असे. 1925च्या सुमारास ग्रामपंचायत अस्तित्वात आली. त्याच सुमारास ब्रिटिश सरकारने श्रीगोंद्याचा कारभार करण्यासाठी आपला प्रतिनिधी नेमला. तो गावप्रमुख होता. आजच्या भाषेत त्यास प्रशासक म्हणता येईल. सरकारचा हा नियुक्त प्रतिनिधी गावाचा कारभार चालवीत. एका अर्थाने सरपंच पदाचे अधिकार त्याकडे होते. पहिली लोकनियुक्त बॉडी अस्तित्वात येईपर्यंत ही विदेशी व्यक्ती श्रीगोंद्याचे गाव कारभारी होते. कोण होती ही व्यक्ती? चक्क ऑस्ट्रेलिया देशाची नागरिक. होय, हे खरे आहे. या व्यक्तीचे नाव आहे डॉक्टर हेन्री वॉटसन. ते ऑस्ट्रेलियातील व्हिक्टोरिया प्रांतातील रहिवाशी होते. भारतात ख्रिस्ती मिशनरी म्हणून ते आले. बारामती डिकसळ येथे काही दिवस राहिल्यावर ते श्रीगोंद्यात आले. ऑस्ट्रेलियन मिशनच्या The Churches of Christ of Western इंडियासाठी ते धर्मप्रचारक म्हणून काम करीत होते. नंतर त्यांना ही शासकीय जबाबदारी सुद्धा सांभाळावी लागली. डॉक्टर वॉटसन हे मोफत आरोग्य सेवा देखील पुरवीत असत. श्रीगोंद्यातील पहिले स्त्रीरोग तज्ज्ञ म्हणून त्यांची दखल घ्यावी लागेल. विशेष म्हणजे डॉक्टर वॉटसन यांच्यासोबत त्यांची पत्नी देखील होती. 1915मध्ये श्रीगोंद्यात घोडेगाव रोड येथे विकत घेतलेल्या शेतीत त्यांनी चर्च उभारले. आतमध्ये विविध क्वार्टर्स बांधले. त्या परिसराला काटेरी तारेचे कंपाऊंड केले. त्यामुळेच या भागाला आजही मिशन कंपाऊंड असे म्हटले जाते. 14 खोल्यांचा एक भव्य बंगला येथे होता. त्यात डॉक्टर वॉटसन राहत. बंगला तयार होण्यापूर्वी ते उघड्यावर तंबूमध्ये राहत होते. पहिले महायुद्ध संपल्यावर ते सुट्टीसाठी ऑस्ट्रेलियास गेले. पुन्हा भारतात परतले. 1927 पर्यंत त्यांनी श्रीगोंद्याचा कारभार चालविला असल्याची माहिती श्रीगोंदा शहरातील जुन्या पिढीतील ज्येष्ठ नागरिकांद्वारा प्रस्तुत लेखकाला वेळोवेळी समजली.
या माहितीचा मुख्य स्रोत श्रीगोंद्याचे दिवंगत ख्रिस्ती धर्मगुरू पास्टर PG Bhalerao हे आहेत. ऑस्ट्रेलिया खंडातील एक व्यक्ती आशिया खंडातील एका खेडेगावाचा कारभार करते, ही घटना विस्मयचकित करणारी आहे. पुढे डॉक्टर वॉटसन हे मायदेशी ऑस्ट्रेलियास परतले अन विक्टोरिया येथे त्यांनी देहत्याग केला. त्यांच्या कुटुंबियांनी श्रीगोंदा शहराच्या आठवणी अद्याप देखील जपून ठेवल्याची माहिती भालेराव कुटुंबियाद्वारे समजली. दुसऱ्या अंकात श्रीगोंद्याच्या पहिल्या लोकनियुक्त अन भूमिपुत्र सरपंचाबाबत जरूर पहा. जय हिंद, जय महाराष्ट्र.